bolatipustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण एकविसावे. आषाढानं गाळण्याचे व धानोऱ्याच्या डोंगरांना चांगलं झुडपायला सुरुवात केली. पांझरा व बुराईस येऊन मिळणारे ओहोळ नाले पाना फुटल्यागत हराखीनं वाहू लागले. बुराई फुगली, जिकडे तिकडे चैतन्य वाहू लागले. वाडे केव्हाच परतत पाच पायरी डोंगरात पडाव पडला होता. मेंढ्या राखणारी रखवाल पोरं मेंढ्यांना डोंगरावर सोडत घोरपड सशांच्या शिकारीसाठी डोंगर पालथा घालत होते. धनगर वाड्यातल्या पोरांना मात्र आता शाळेचा वेध लागल्यानं पडत्या पावसातही ते शाळेची वाट तुडवत होते. गजाचं लग्न आटोपलं, पण त्यानं अजून गौरीस पळशीत आणलंच नव्हतं. गौरीला आणलं म्हणजे नवीन खोली करणं व नवीन खोली म्हणजे मल्हारला एकटं सोडणं, या भीतीनं तो एकटाच पळशीला येत मल्हारसोबत राहत होता. गजा, वहिनीस का आणत नाही रे? मल्हार, आईला अजून सुनेच्या हातच्या भाकरी खाऊ दे, खूप कष्ट केलंय तिने. मावशीनं असं म्हटलं का? हो. गजा, चाटा मारणं सोड, मावशीचा कालच फोन होता मला. आईनं मल्हारला फोन केला म्हणजे आता खोटं बोलण्यात अर्थ नाही हे गजानं ओळखलं. मल्हार, काय घाई लागली एवढी आईला सुनेला पाठवायची? मूर्खा, मला माहिती आहे तू का आणत नाही वहिनीला. अरे दिवसभर शाळेत सोबत राहू, शिवाय अलग खोली केली तरी मी पळशीतच राहीन ना. मल्हार, तुला आपली सारी माणसं सोडून चालली, मग मीही त्यांचाच कित्ता गिरवावा का? कोणीतरी मोठी जबाबदारी टाकली र हक्कानं माझ्यावर. गजाच्या डोळ्यात टपोरे थेंब तरळले. अरे सोडून जाणं वेगळं आणि राहिले असते तरी डागण्या दिल्या नसत्या हे कशावरून? गेली ते चांगलंच, त्यात आपली माणसंही असली तरी त्यांच्या आठवणी मनात आहेतच ना. पण तू का सोडणार मला? येत्या रविवारी निघ व वहिनीच घेऊन ये. नाडकर्णी सरांच्या मदतीनं मी खोली पाहून ठेवतो. मल्हार, एका अटीवर, तू आमच्यासोबत राहशील तर. गजा, माणसानं कोणत्याही गोष्टीचा अतिरेक करू नये, उलट दुरून संबंध टिकून राहतील. मी तुमच्यात नसलो तरी एकाच गावात तर आहोत ना. मल्हार, ज्या पळशीतून आपला सामान फेकला त्याच पळशीत मी पुन्हा जाऊ. अरे फेकणारे कोण? त्यांना का उगाच महत्त्व देतोस? एकानं फेकला पण अनेक आपल्याला आग्रह करत आहेत राहायला येण्याचा, मग अशा फेकणाऱ्यांचा काय विचार करावा?
मल्हारनं गजाला पाठवत गौरीस आणावयास लावलं व नाडकर्णी सरांच्या शेजारी रूम करून दिली. मल्हारनं जेवण आपल्याकडे करावं व निदान डबा तरी घ्यावा म्हणून गजानं विनवण्या केल्या, पण मल्हारनं त्याला समजावत अर्जुनदादाकडचाच डबा सुरू ठेवला. शाळेत मल्हार आता एकटा राहू लागला. पहाटे फिरून आला की सकाळीच तो मुलासोबत रमे. मुलगा कितवीतला, विषय काय भानगडीत न पडता अकरापर्यंत अभ्यास घेत राही. डबा खाल्ला की लगेच शाळेत वर्ग अध्यापन. संध्याकाळीही तसंच. रात्री अकरा बारापर्यंत पुन्हा मुलं थकत, मुलं बदलत, पण मल्हारचा ज्ञानयज्ञ सुरूच. मग नंतर मात्र रात्र एकांत त्याला खायला उठे. साथीतले साथीदार आबा, आई, मंजा, बाना, गार्गी नव्हे, गजा तर कायम सोबत असे, म्हणून त्याला कुणाची उणीव भासे ना. मात्र गजानं अलग खोली केली आणि मग त्याला सारेच आठवू लागले. गजालाही संसार, पण इतरांचं काय? मग सुरू होई याद सोलत राहणं, जळत राहणं, नि उशिरा केव्हा तरी झोपणं. पुढे पुढे तर तेही बंदच, केवळ निद्रानाश. हायस्कुलात असताना घरी काहीही नवलाईचं बनलं की मंजू स्वतःच्या नावानं डब्यात भरत तिच्या शाळेपासून एक किमीचं अंतर पळत पायी येत मधल्या सुटीत लहान असूनही मोठ्यागत मायेनं खायला लावी. हॉस्टेलच्या मेसवर चांगल्या प्रतीचं जेवण मिळे, पण मंजूच्या मायेनं त्या डब्यातल्या पदार्थास वेगळीच चव येई. डब्याच्या निमित्तानं मंजूचं भेटणं एक ऊर्जा देऊन जाई. आबांसारखंच आपली ही बहीण म्हणजे आपलं विश्व. आपल्याला डबा देते म्हणून माईकडून पाठीवर वळ उठेपर्यंत मार खाऊनही मंजूचं डबा घेऊन मधल्या सुटीत येणं कॉलेजला जाईपर्यंत थांबलंच नाही. माईचा मार खाऊन ही मंजू डबा पोचवतच राहिली. लहान असूनही मोठा आधार वाटत आली आपली मंजू. पण हल्ली आपल्या या मायाळू बहिणीच्या आठवणीही आपणास लढीवाळपणानं झोपू शकत नाहीत. मग तो आबांच्या आठवणींचं गाठोडं सोडायला गेली. गोविंदराव, तुमचा हेतू उदात्त असला तरी माझ्या मल्हारला त्या वस्तू देऊन शापित जगात पुन्हा परत पाठवू नका. त्या साऱ्या वस्तू पवित्र आहेत, पण त्या पवित्र वस्तूंना सामावू शकतील एवढी पवित्र मनाची माणसं माझ्या घरात नाहीत. होती त्यांनी मल्हारला स्वीकारलं होतं, पण तीच देवाला आवडलीत व निघून गेली.
आबा घरात माईचा तनफनाट चालू असताना गोविंदरावास विनवत होते. गोविंदराव भंडारी, गाठा, घाटी साऱ्या वस्तू उचलू लागले. नंतर त्या बाबास भेटत आपण त्या वस्तू मागून घेतल्या. पण पण शापित समृद्ध वारसा, अस्तित्वाचा शोध घेणं सोड, तो बाबा चालता झाला. आबा गोविंदरावा सतत मदत करत आले, पण त्यांनी त्याबाबत कधीच कुठे वाच्यता केली नाही. गोदाकाठचे आबा, माईला तोंड देणारे आबा, आपल्यासाठी माईचं सारं बोलणं सोसणारे आबा. मल्हारला आबांचे कितीतरी रूपं आठवू लागले. आबा सोडून गेले त्या आधीच्या भेटीची सय गाठोड्यातून त्याच्या हातात लागली. मल्हार बेटा, ज्या ठिकाणी आपण चालत नाही त्या ठिकाणी कधी ना कधी लात मारावीच एकदा. जोरात लात घालत लाथाडावं त्या जागेलाच. त्यावेळेस आबांना सांगावंसं वाटलंच होतं आपणास, आबा आपल्या माणसासाठी तिरस्कार घृणा पचवेन मी, पण नाही सोडणार ती जागा. पण संयमी स्वभाव नाही सांगता आला आबांना. कदाचित आबांची निर्वानिर्व असावी ती. आबा गेले आणि मग ती जागा सोडली आपण. पण आबा, मनात अजूनही तुमच्या घुटमळणाऱ्या लिप्सेसाठी आम्हीही तिथेच रेंगाळतो बघा. त्यांनी कितीही तिरस्कार केला तरी. आबांच्या आठवणीही मल्हारच्या डोळ्यात झोप देऊ शकल्या नाहीत. मध्यंतरी गजाचा सासरा वारला व तो आठ दहा दिवस सासरवाडीस गेला. जाताना मल्हार हल्ली तब्येतीची खूप हेळसांड होते तुझी, लक्ष दे, कळवळीनं म्हणाला. होला हो करत मल्हारचं पुन्हा तेच चक्र सुरू. मग रात्री अपरात्री भटकत राहणं, एकाकी, एकला चलो रे. पण आठवणी सई त्या एकट्या कशा सोडतील? मग त्यांच्यासोबत फिरणं, शाळा, पळशी, गाव दरवाजा, दरवाजाच्या उंच देवळीवर उन्हाळ कुत्री बसलेली. कोरड्या अंगानं मग ती भयान रात्री आपल्या आडोशाच्या जागी कोण आलं म्हणून जोर जोरात भुंकत. दरवाजाच्या कमानीत आवाज प्रतिध्वनित होत अधिकच मोठा वाटे. कमानीतली वटवागळं फाडफाड पंख वाजवीत बुराईकडं उडत. पळशीतल्या गल्ली गल्लीत पाऊस धबाधबा कोसळतच राही. मल्हार ओल्या अंगानं देवळीवर रेंगाळे. काय रे, काय विकायला घेऊन चाललास? मसाला, चायपत्ती, सटरफटर. आठवणी दाटल्या आणि मल्हार निघाला. पुढे जाण्यास त्याचे पाय थरथरू लागले. झड अंगावर येऊ लागली. कुत्री आता पुन्हा शेपटी तोंडाजवळ झुलवत अंग मुडपत बसली. मारुतीचं देऊळ, देवळात पिवळट प्रकाश फेकत पावसाळी हवेत हलत ज्योत जळतय. बाबा, या ज्योतीकडून शिक, जीवनात असंच जळत राहत प्रकाश देत राहायचं. मारुतरायाकडून शिक ब्रह्मचर्य.
गजासर, अवघाची संसार सुखाचा न करता मी ब्रह्मचर्य पाळतोय आणि तुमची बाना काही मला साथ देते. लग्नात वेदांत काय सांगत होता त्यांच्याकडून शिक. तो भित्रा असेल पण चार बुकांचा अभ्यास केलाय त्यानंही. उगाच का सुविद्य डॉक्टर मुलीशी विवाह झाला त्याचा? मल्हार शाळेत अध्यापन कर, पण जीवनात या साऱ्याकडून अध्ययन कर बाबा, अध्ययन. मल्हार पुढं निघाला. महादेवाच्या गाभाऱ्यात एकदम शांतता व विरक्ती नांदत होती. मल्हारचे पाय आता लटलटू लागले. छाती धडधड उडू लागली. त्यांना हवेलीकडे पाहणं टाळलं. समोरच्या गल्लीत लिंबाची झाडं श्रावण झडीत अभिषेक करून घेत होती. शिरीषच्या झाडांनाही लिंबाच्या झाडांचाच हेवा. अभिषेकामुळं गल्लीत पाणीच पाणी, वरून पाणी खालून पाणी, कुडकुडत अंगातला ताप मुरतच होता. शिंदे सर, तब्येत दाखवा हो एकदा धुळ्याला. भालजी भदाने काकोडकर त्याला दुपारीच विनवत होते. अरे कुठे होतो मी आणि त्याचं मध्येच काय? तो पुन्हा आठवणीत रमला. त्याला रामाबरोबर पहिल्या दिवशी हवेलीत जेवायला गेला तो प्रसंग आठवला. आठवणी नो रेंगाळू नका, चालत राहा चालत राहा, नाहीतर मी सरळ निघून जाईन. पॅन्ट आवरत तो हवेलीवर जेवायला गेला. रांजणीतून सारखी खसखस व खुसफुस, झरोक्यातून पाणीदार डोळे वेध घेत होते. आहे पूनम, चायपत्ती, खोटं बोललं माकड दुपारी येताना. मल्हार राहत्या घराच्या अंगणात लिंबाखाली उभा राहिला. ओसरी, दवाखाना, पाण्यात आग, वनवा. भरलेल्या साडीत मेहंदीनं रंगलेले हात. गजादा, आग लागो त्या गार्गीला, येते तर येऊ दे, पण मला अडवू नको, सोड. याच्याकडून आज वारीचं दान हवंय मला. गजा ऐक, आज तिला आवरू नकोस. माझ्या कोटंब्यात तिच्या भंडाऱ्याचं दान मलाही हवंय. उभं आयुष्य मला त्या दानावरच काढायचं ना रे. मल्हार दवाखान्याकडे पाहत आकांत मांडत होता. त्याला घाटीचे आवाज ऐकू येऊ लागले. तात्या पहाट झाली म्हणून उठले असावेत. तात्याच्या हवेलीतला लाईट लागताच दुवाड आठवणींना तिथे सोडत मल्हार निघाला. मल्हारचा दिनक्रमच ठरला. आता त्याला रात्र हवी हवी वाटू लागली. पण धुळ्याकडं पाच पायरी डोंगरातून जाणाऱ्या जवळच्या वाटेनं जायची त्याची हिंमतच होईना.
त्याच वाटेनं नाही, पण नेहमीच्या रस्त्यानं गार्गी, गंगाधरराव, सरलाताई व गणेश सहारे आले. पळशी व मनोलीत फिरले, तात्यांच्या मळात फिरले. का आलेत कळेना. गणेश येईल भेटायला ही आतुरता, पण त्यासोबतच मरणाचा धाक दाखवत भंडाऱ्याची आण घेणारेही. पुन्हा आग, वनवा. दोन दिवस तात्याकडे थांबले. खलबत चालली. राव, सरला, माझा खंडा गेला. आता त्याचं नाव चाललं काय आणि नाही चाललं काय, पण नकोच नकोच मला त्या उचापती. तात्या विरोध दर्शवू लागले. शंकर्या मारुतीच्या पारून हवेलीत आला. तो बसलेल्या जवळ जात हात चाचपडणार तोच रावानं मनात शिव्या हसळत गार्गीला खुणावलं. मामा, इकडे कशाला आलात, चला बाहेर, म्हणत गार्गीनं हात धरत त्याला उतरवलं. गार्गी ताई, बानाई पण आली आहे का? शंकर्या उत्सुकतेने विचारत होता. ती कशाला येईल, निघा. जाताना गाडी समता विद्यालयाजवळ थांबली. गार्गी खाली उतरून पण गणेश उतरलाच नाही. गार्गी शाळेकडे बोट दाखवत काहीतरी सांगत होती. गाडी निघाली. मल्हारच्या अंगात सनक निघाली. आबा, तुमची निर्वानिरव बरोबर होती. गावात येऊन आपली माणसं भेटायला तयार नाहीत. मग तो कधी चावडीकड तर कधी तात्याच्या मळ्याकडेही रात्रीचा फेरफटका मारू लागला. झोप झोप जणू झोपलीच होती मल्हारला जागा ठेवत. तात्याच्या मळ्यात पाऊस पिऊन केळी तरारली होती. अंधारात व पावसात तरारला केळीचा बाग ही हल्ली मल्हारला सुंदर तरुण पण विधवेसारखा भासत होता. बुराई काठावरून एक चुकार कोल्ह पावसाने भेदरून केळीच्या बागेत घुसलं. हे देखील आपल्यासारखंच याद सोलत फिरत फिरत नसावं. बाबा सांभाळ रे. कोल्हा पळाला, पण आठवणी पट्ट्याऱ्या थांबल्याच केळीच्या बांधावर. मल्हार, बघा केळीचा बाग कशासारखा वाटतो रे. बाणे तात्याजवळ आहेत, चल असं थांबणं नाही योग्य वाटत. अरे गजादादा आहेत तात्यासोबत आणि तात्याच हुशार आहेत आमचे, तू ती चिंता सोड. बरं कशासारखा वाटतो सांग लवकर. सजलेल्या नववधूगत मस्त केशरयुक्त दुधाचा ग्लास धरून आपल्या प्रियकराची वाट पाहणाऱ्या प्रियशीगत.
मला तर कुठल्याच अँगलनं तसा वाटत नाही. मग तू सांग. ती लाडी संतापानं विचारू लागली. आडव्या तिडव्या रांगेतील झाडं मला आलेख कागदाची आठवण देतात फक्त. तेच मग त्या आलेखात दोन अक्षही असतात ना रे, एकमेकांना एकाच बिंदूत छेदणारे असतील, पण या आलेखात ते एकाच प्रतलात नाहीत. चल चल मुकाट्यानं. बाण्यानं केळीच्या घडातून कच्ची केळी तोडत मल्हारवर जोरात संतापात भिरकावली. मल्हार तीच केळी उचलत बागेबाहेर तात्याकडे आला. मल्हार सर, कच्चं केळ खाऊ नका, पोट दुखेल. हवं तर रामास मी सांगतो, तो एखादा पक्का घड मातीत पुरून पिकवेल. तात्या स्वाभाविक काळजीनं बोलले, पण मल्हार बाणाकडे पाहत हसू लागला. मल्हारला या आठवणीनं गदागदा हे झिंजोळलं. तो हताशपणे उठला व शाळेकडे चालू लागला. गावाहून परतलेला गजा सायंकाळी घरी परतताना मल्हारजवळ आला. मल्हार, तू हल्ली काय चालवलंय? काय झाले रे गजा? तू रात्रीचा कुठं असतोस? कुठं म्हणजे शाळेतच. मुलं बोलली मला, शिंदे सर नसतात रात्री म्हणून. डोळे बघ हल्ली कायम तांबारले असतात तुझे. आणि अर्जुनदाही बोलला की जेवण कमी झालंय तुझं. गजा, थोडा अस्वस्थ वाटतंय रे, मंजास भेटावं वाटतंय. मग जाऊन ये दोन तीन दिवस देवळ्याला. तोच तर पेच अवघड आहे गजा. गजाला माईचं वागणं आठवलं आणि गजा देवळात अजून तरी जाणार नाही याची जाणीव झाली. बरं मग मंजाताईस व निशांतरावांनाच बोलून घेऊ. मल्हार काहीच बोलला नाही. गजा समजला. त्यानं लगेच मंजूताईस फोन केला, पण मंजा व निशांत यांच्या फर्मच्या कामानिमित्त गुडगावला होती व पंधरा दिवसात परतणार होती. म्हणून मग गजानं मंजाताईस काही न सांगता एक एक सहजच फोन केल्यास सांगितलं. मल्हार, ताई गुडगावला आहे, पंधरा दिवसात परतणार आहे, म्हणून परतल्यावरच बोलू. गजा, जाऊ दे, तू आहे ना जवळ? गजानं सायंकाळी त्याचं काहीच न ऐकता घरीच नेलं. सोबत जेवणाला बसवलं तर मल्हारचं जेवण पाहून तो चक्रावला. मल्हार, उद्या धुळ्याला चल तर दवाखान्यात. मल्हारनं हो ला हो केलं. रात्री गजानं त्याला खोलीवरच झोपायला लावलं. मल्हारच्या अंगात खूपच ताप होता. गजानं त्याच्या डोक्यावर तेल सोडत डोकं दाबलं. मल्हारच्या कडा पाणावल्या. कितीतरी दिवसात गजा जवळ असल्यानं त्याला झिपकी लागली. त्याला शांत झोपलं पाहताच गजा उठला व झोपला. पण झुपकी थोडाच वेळ व पुन्हा रात्र जागत काढणं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.